महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या जिल्हा परिषदेच्या कन्याकुमार विद्या मंदिर शाळेच्या गेटचा लोखंडी दरवाजा अंगावर पडून आज गुरुवारी सकाळी 11:30च्या दरम्यान जखमी झालेल्या सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या केर्लेपैकी मानेवाडी इथल्या स्वरूप दीपकराव माने, वय वर्षे 13, विद्यार्थ्याचा दुर्दैवी अपघाती मृत्यू झाला. स्वरूपच्या मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. करवीर तालुक्यातील केर्लेपैकी मानेवाडी इथल्या जिल्हा परिषदेच्या कन्या विद्या मंदिर शाळेत सहावीच्या वर्गात शिकणाऱ्या स्वरूप दीपकराज माने व त्याच्या चौथीत शिकणाऱ्या लहान भाऊ शौर्य याला त्याच्या वडिलांनी गाडीवरून 10:30च्या सुमारास शाळेत सोडून दिले होते. सहावी शिकणारा स्वरूप 11:30च्या सुमारास लघुशंकेचे कारण सांगून बाहेर आल्याचे शिक्षकांचे म्हणणे आहे. दरम्यान शाळेबाहेर आलेला स्वरूप शाळेच्या प्रवेशद्वाराच्या नादुरुस्त अवजड असलेल्या लोखंडी गेटजवळ येताच गेट त्याच्या अंगावर पडले. लोखंडी गेट नादुरुस्त असल्याने एका बाजूला कापडाने तर एका बाजूला दोरीने बांधले होते. लोखंडी गेट स्वरूपच्या अंगावर पडल्याने त्याच्या डोक्याला मोठी इजा होऊन मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला. पडलेल्या गेटचा आवाज ऐकून शेजारील लोक आणि शिक्षकांनी धाव घेत स्वरूपला गेटच्या बाहेर काढले. बेशुद्ध अवस्थेत त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत झाल्याचे घोषित केले. मनमिळाऊ आणि कोवळ्या वयाच्या स्वरूपाच्या दुर्दैवी मृत्यूने हळहळ व्यक्त होते. दरम्यान घटनेनंतर पालकांनी शाळेच्या लागून आतमध्ये स्वच्छतागृह असताना गेटच्या बाहेर विद्यार्थी कशासाठी गेला होता, गेटजवळ असलेल्या कॅमेऱ्याचे CCTV footage पाहण्यासाठी मागण्याचा पालकांनी प्रयत्न केल्यानंतर त्याला विरोध दर्शविल्यानंतर पालकांनी शिक्षकांना चांगलेच धारेवर धरले. स्वरूपचा मृतदेह पाहून त्याच्या आई वडिलांनी आणि नातेवाईकांनी फोडलेला हंबरडा पाहून उपस्थितांच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, किरण म्हस्कर, कोल्हापूर.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.